India twenty four News Express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज. आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी मुंबई येथून येत आहे. मुंबई पोलीस दलातील चार्ली या श्वानाचे निधन, शासकीय इतमामात अखेरचा निरोप. मुंबईमधून एक हृदयद्रावक बातमी समोर येत आहे. मुंबई पोलीस दलातील गोरेगाव युनिट येथे तैनात असलेला अत्यंत हुशार आणि चपळ स्निफर श्वान चार्ली याचे आज सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. केवळ दोन वर्षाच्या चार्लीच्या निधनाने संपूर्ण पोलीस दलावर शोककळा पसरली. चार्लीला गेल्या दोन दिवसापासून अस्वस्थता जाणवत होती. त्याच्या देखभालीची जबाबदारी सांभाळणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी तात्काळ त्याला परळ येथील ॲनिमल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. गेल्या दोन दिवसापासून त्याच्यावर शर्थीचे उपचार सुरू होते. मात्र दुर्दैवाने आज सकाळी सात वाजताच्या सुमारास चार्लीला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्याची प्राणज्योत मालवली. चार्ली हा दिसायला अत्यंत सुंदर, चपळ आणि कर्तव्यदक्ष होता. गोरेगाव प्रोटेक्शन युनिटमध्ये तैनात असताना त्याने अनेक महत्त्वाच्या शोध मोहिमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. मग तो बॉम्ब शोधक पथकाचे ऑपरेशन असो किंवा राजकीय कार्यक्रमांचे संरक्षण असो, चार्लीने आपली जबाबदारी चोख बजावली होती. त्याच्या या अतुलनीय सेवेमुळे तो संपूर्ण दलाचा लाडका होता. पोलीस दलामध्ये शोककळा. डीसीपी गणेश गावडे यांच्या उपस्थितीमध्ये अंत्यसंस्कार पार पडले. चार्लीच्या निधनाची बातमी वाऱ्यासारखी पसरताच गोरेगाव प्रोटेक्शन युनिटमधील सर्व अधिकारी आणि पोलीस कर्मचारी अत्यंत शोकाकुल झाले. आपल्या लाडक्या सहकाऱ्याला निरोप देताना अनेकांना आपले दुःख आवरले नाही. गोरेगाव प्रोटेक्शन विभागाच्या वरिष्ठ अधिकारी सौ मंदाकिनी नरोटे यांच्या देखरेखीखाली चार्लीवर आज दुपारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मुंबई पोलीस प्रोटेक्शन विभागाचे उपायुक्त डीसीपी I P S अधिकारी गणेश गावडे यांनी स्वतः उपस्थित राहून चार्लीचे शेवटचे दर्शन घेतले आणि त्याला गार्ड ऑफ ऑनर देत भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. देशसेवेत रुजू असलेल्या या श्वान योद्ध्याला मानवंदना म्हणून परेड करण्यात आली आणि बंदुकीच्या तीन फेऱ्या झाडून अखेरचा निरोप देण्यात आला. उपस्थित सर्व अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी चार्लीला श्रद्धांजली अर्पण केली असून आता त्याच्या अस्थि विसर्जनाची तयारी सुरू आहे. मुंबई पोलीस दलासाठी ही न भरून येणारी निघणारी हानी आहे. India twenty four News Express मराठीतर्फे कर्तव्यदक्ष चार्लीला भावपूर्ण श्रद्धांजली.